नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वातावरणाच्या बदलामुळे पावसाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास होऊन व्हायरल इन्फेक्शन जे वाढलेले आहेत, या इन्फेक्शनपासून सहजतेने घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती असा नॅचरल उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे सहजतेने या त्रासापासून सुटका होते. आणि हो, हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. यासाठी येथे मी एक पात्र घेतले आहे. यामध्ये तीन ते चार छोटे छोटे दालचिनीचे तुकडे टाका व येथे मी एक हिरवा वेलदोडा म्हणजेच एक हिरवी वेलची घेतली आहे. ही वेलची याप्रमाणे थोडीशी कुटून यामध्ये टाकून द्या. दोन काळ्या मिऱ्या, काळ्या मिऱ्या देखील कुटून यामध्ये टाका. दोन अखंड फूल असलेले लवंग घ्यायचे आहेत. याचे जे फूल आहे ना, हे तुटलेले नको. हे बघा, संपूर्ण अखंड असे दोन लवंग मी येथे घेतले आहे. हे देखील थोडेसे कुटून घ्या. यामध्ये लवंग देखील टाकून द्या आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये गूळ टाकायचे आहे. तसेच येथे मी हळद घेतली आहे. हळद देखील यामध्ये पाव चमचा टाका. हळदीमुळे देखील व्हायरल इन्फेक्शनचा त्रास सहजतेने निघून जाण्यास मदत होते, कारण यामध्ये अँटीबायोटिक गुण भरपूर असतात. तसेच यामुळे रक्ताचे शुद्धीकरण होते. नको असलेले जे घटक आहेत ते आपल्या शरीरातून बाहेर फेकले जातात. म्हणजेच रक्त तर शुद्ध होतेच, परंतु शरीर देखील यामुळे शुद्ध होते. आणि हे उकळत असताना मंद आचेवरच उकळून घ्यायचे आहे, म्हणजे या पदार्थांचा अर्क छान यामध्ये उतरतो. हे बघा, मंद आचेवर हे छान उकळून तयार झाले आहे. तयार झालेले मिश्रण याप्रमाणे गरम गरम असताना गाळून घ्यायचे आहे. यामध्ये आपण अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकतो किंवा आपल्याला जर असे आवडत असेल तर आपण असे पिलात तरी देखील चालेल. तर याप्रमाणे तयार करून गरम गरम असताना येथे मी दोन तुळशीची पाने मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही तुळशीची पाने गरम गरम काढ्यामध्ये टाका व ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी ही गरम गरम असताना घोट घोट करून लगेचच पिऊन घ्यायचे आहे. यामुळे कितीही भयंकर त्रास होत असेल, सर्दी झाली असेल, खोकला येत असेल किंवा यामुळे व्हायरल इन्फेक्शनचा त्रास होऊन ताप जरी आला असेल तरी देखील पूर्णपणे आराम मिळतो. एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. जास्त त्रास होत असेल तर हा उपाय दिवसभरातून आपण दोन वेळेस करू शकतो.
आणि हा काढा पिऊन जे आपण तुळशीची पाने टाकली आहेत ना, ही आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्यायची आहेत, म्हणजे आपल्याला पूर्णपणे आराम मिळेल. आणि हे पिल्यानंतर किमान अर्धा तास आराम करावा, म्हणजे किती भयंकर त्रास होत असेल तरी देखील हा बरा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.